दिवाळीनिमित्त नाशिक शहरातील त्र्यंबक रोडवरील असलेल्या ABB circle येथील पोलीस ट्रेनिंग सेंटर समोर असलेल्या ठक्कर मैदानात उभारण्यात आलेल्या नाशिक जिल्हा फटाका असोसिएशनच्या फटाक्यांच्या स्टॉलला उदंड असा प्रतिसाद मिळत असून या ठिकाणी फटाके देखील खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होते. विशेष म्हणजे स्टॉल क्रमांक 5 श्री साक्षी गणेश फटाका स्टॉलला नागरिकांची विशेष पसंती असून या ठिकाणी विविध प्रकारचे फटाके कमी दरात उपलब्ध करून देण्यात आले. श्री साक्षी गणेश फटाका स्टॉलचे संचालक दिनेश चव्हाण, उमेश चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून या व्यवसायात कार्यरत आहेत. दिनेश चव्हाण, उमेश चव्हाण यांच्या माध्यमातून चव्हाण परिवाराची ही तिसरी पिढी हा व्यवसाय करीत आहे. आमच्याकडे पर्यावरणपूरक फटाके उपलब्ध असून ग्राहकांना मोठा डिस्काउंट उपलब्ध करून देण्यात आला आहे, अशी माहिती श्री साक्षी गणेश फटाका स्टॉलचे संचालक दिनेश चव्हाण यांनी दिली.
डोंगरी वसतिगृह मैदानानंतर या ठिकाणी ठक्कर जे जे हे आहे, जागा आहे, त्या ठिकाणी उभारण्यात आलेले स्टॉल, काय सांगणार?
या ठिकाणी ठक्कर मैदानावरती 13 एकरमध्ये असं प्रशस्त जागा आहे व आजकाल पार्किंगची असुविधा होती, तर या ठिकाणी प्रशस्त अशी पार्किंग आहे व फटाके हे धोकादायक असतात, तर त्यामुळं आम्ही या ठिकाणी स्टॉलमध्ये देखील अत्यंत असे मोठे गॅप ठेवलेले आहे, ज्यामुळं कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही. आमच्या इथं ठक्कर मैदानामध्ये फटाका असोसिएशनने असा निर्णय घेतलेला आहे की शेतकरी बांधवांना यंदा जास्त पाऊस पडलेला आहे, तर शेतकरी बांधव जर आले तर त्यांना चांगल्या प्रकारचे डिस्काउंट, ना नफा ना तोटा या धर्तीवरती आम्ही त्यांना फटाके उपलब्ध करून देणार आहोत. आमच्या इथे फटाका स्टॉलमध्ये इको फ्रेंडली फटाके, पर्यावरणपूरक फटाके, जे आवाज कमी, धूर कमी व या ठिकाणी पृथ्वीवरती जे धुराचं जे पोल्युशन होतं ते देखील होणार नाही, असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. ग्रीन फटाके यंदा आम्ही मार्केटमध्ये आणलेले आहे व लहान मुलांना आवडणारे जे आपटबार आहे, रंगीबिरंगी फ्लॉवर पॉट्स आहे, नागगोळी आहे, लुडोसारखे नवीन नवीन प्रकारचे आकर्षक असे फटाके यंदा मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहे व सर्व नाशिककरांनी आमच्या ठक्कर मैदान ABB सर्कलजवळ सर्व फटाका स्टॉलला या ठिकाणी भेट द्यावी. आमच्या इथे होलसेल भावात किरकोळ विक्री देखील सुरू आहे. 10 रुपयापासून तर हजारो रुपयापर्यंत फटाके या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
MN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.